नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश टीव्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. तर तुम्हाला सत्तावीस ऑगस्ट रोजीचा धुळेचा लागण भाकड म्हैस बाजार दाखवत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तीन महिन्यापासून तर सात आठ महिन्यापर्यंतच्या गाभणी म्हशी आपण तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर अगोदर आपण जेव्हा म्हशीचा व्हिडिओ बनवायचो तर मिक्स बनवायचे मित्रांनो, दुधाच्या म्हशी आणि लागण म्हशी. खास करून तुमच्यासाठी आपण स्पेशल स्पेशल व्हिडिओ बनवतोय. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मला पण व्हिडिओ बनवायला काहीतरी मेहनत लागते मित्रांनो. आता एवढ्या चिखलमध्ये फिरावं लागतं मला पण. तर चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि व्हिडिओला प्रत्येक व्हिडिओ आपला आला मित्र कुठलाही असो तर त्याला लाईक करत जा तुम्ही. तर चला मग तुम्हाला आपण म्हशी दाखवणार आहे. आता ही एक म्हशी मित्रांनो, आता ही खाली एका लागण आहे, आपण त्यांना विचारणारच आहे. वाटतं तर आहे मित्रांनो लागणच आहे ती. कितने महिने की भाई आहे?
पाँच.
पाच महिने की क्या? तर मित्रांनो पाच महिन्याची. क्या किंमत है भाई इसकी?
इसकी एक पच्चीस.
एक लाख पच्चीस हजार है क्या?
हाँ,
अरे वा. तर मित्रांनो हाईट वगैरे बघू शकता. एक पाच सांगायची किंमत आहे. आणि कशी मित्रांनो एक साठ एक ऐंशी मध्ये तोलावर विकली जाणारी म्हैस आहे. ये कितने महीने की है? ये भी पाच की है क्या? इसकी कितनी कीमत है भैया?
इसकी कीमत है एक बीस.
एक लाख बीस हजार. गाँव कौन सा अपना?
गाँव आगरा
आगरा है क्या? नंबर है कोई तुम्हारा?
है.
बोलो.
सात सौ इक्यासी आठ सौ इक्यासी चौबीस चौदह.
हमेशा ऐसे पैसे लाते हैं गावन भैंस, गावन भैंस का धंदा है क्या?
हाँ, गाँव भैंस का धंधा.
तर मित्रांनो म्हैस वगैरे बघू शकता तुम्ही, मोठ्या मापाची म्हैस आहे. तर आता मागच्या शनिवारी मित्रांनो एका शेतकरी मित्राचं कमेंट आली होती की मला टॉप क्वालिटीची म्हैस दाखवा लागा, तरी एक दाखवलेली आहे मित्रांनो. जर अजून राहिली सकाळी होती मित्रांनो एका म्हशीचा व्यवहार झालेला आहे. खूप मोठी म्हैस होती.
इसका लिंक है क्या?
नाही ना, तुम्हाला नंबर पे डालूंगा मैं.
है नंबर डाल.
तर मित्रांनो या सुद्धा पूर्ण लागणी म्हशी तुम्हाला, या सर्व लागण म्हशी तीन महिने चार महिने सहा महिने अशा तुम्हाला या लागण म्हशी पाहायला भेटणार आहे. आता म्हशी बघू शकता मित्रांनो, सर्व डायरेक्टच्या माल आहे हा. गोरा शेटची दावणी सर्व बघू शकता. हेच व्यापारी तुम्हाला मालेगावच्या बाजारमध्ये सुद्धा पाहायला भेटणार आहे. आता सध्या आपण मालेगावच्या बाजारमध्ये जात नाही मित्रांनो, पुढचे बाजारामध्ये आपण कव्हर करणार आहे मालेगावचा बाजार सुद्धा.
आता किंमतीत असं आहे मित्रांनो, पंचावन्न हजारापासून सुरुवात असते, पन्नास पंचावन्न हजारापर्यंत. जेव्हा व्यापारी टू व्यापारी व्यवहार होतो मित्रांनो तर तो कमीमध्येच होतो, पण जेव्हा व्यापारी टू शेतकरी व्यवहार होतो मित्रांनो तो थोडा महाग व्यवहार होतो. काही सहा महिन्याची ही पण आहे मित्रांनो, साडेतीन चार महिन्याची.
हा येतो तिकडे तिकडे घ्या, तिकडे तिकडे घ्या.
आता साडेचार पाच महिन्याची मित्रांनो, ही सात महिन्याची याची किंमत आहे. पण त्यांना एक अंदाज विचारलेला आहे, ते सांगत होते की सत्तर साठ पासष्ट ऐंशी नव्वद, पण सरासरी तुम्ही पंचावन्न पन्नास पंचावन्नचा पुढे तुम्ही म्हशी पकडून चला मित्रांनो. लागण म्हशी चांगली घेतली तर मग पासष्ट सत्तर पर्यंत तुम्हाला भेटणार आहे. इकडं पण काही लागणी म्हशी आहे. सध्या धुळे मार्केटमध्ये मित्रांनो तुम्हाला लागण म्हशी जास्त पाहायला भेटतील आणि सहसा मुरा जातीच्या इथं येत नाही, जाफराबादीच्या आणि मुरासारख्या दिसणाऱ्या म्हैसा म्हैसाना जातीच्या म्हशी तुम्हाला भेटतील मित्रांनो.
कैसी तो बोलो ना. देखो दादा,
कितने महीने की शेड है?
साढ़े तीन चार महीने की है.
साढ़े तीन चार महीने की क्या? अरे वाह, हाइट तो वो एक नंबर है.
देख लो माहिती है, हाँ
तर मित्रांनो बघू शकता हाईट वगैरे म्हशीची.
ना तुम्हारे सब्सक्राइबर सब फोन लगा रहे मेरे को, और तुमने उस दिन वीडियो निकाले एक महीना पहले.
असं आहे का? हा.
बोलो ना, तुम बोलो फाइनल बात. तुमने तो ये भी लगा के गए मेरे को.
तर मित्रांनो त्यांचा हाताखालचा व्यवहार चालू आहे, तुम्हाला म्हैस दाखवून देतो. तिला दूध पण आहे मित्रांनो आणि आपलं लागण आहे साडेतीन चार महिन्याची. पूर्ण मार्केटमध्ये या हाईटची म्हैसी आहे मित्रांनो. आजचा मार्केटमध्ये सांगतोय तुम्हाला लागणमध्ये सर्वात जबरदस्त हाईटची म्हैसी.
डेढ़ लाख रुपये.
अरे वा, बहुत बढ़िया, खतरनाक. पूरी मंडी में बेचनी है ऐसी आज, पूरी मंडी में बेचनी है ऐसी.
हाँ है क्या मंडी में ऐसी भाई?
नहीं है, नहीं.
तीन लाख रुपए की भैंस है, तोल पे आ गई तो.
तोल पे आएंगे तो तीन लाख की. अभी क्या कीमत लगा रही है इसके? अभी क्या कीमत लगा रही है?
एक बाईस, एक लाख बाईस हजार की मांगी जा रही है, मांगी जा रही है.
एक लाख बाईस की मांगी जा रही है क्या? आपने फाइनल कहाँ तक बोला है?
मैंने है ना डेढ़ लाख बोल के एक लाख तीस हजार फाइनल बोल दिया.
आपने एक तीस फाइनल बोल दिया है क्या? जी जी. सेठ, आप गाँव कौन सा अपना?
वरणगाव.
वरण गाव के है क्या तुम? तो नंबर बोलो अपना.
हाँ, double nine triple two nine seven six one four.
hmm, hmm. ji ji जी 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 जी.
इससे पहले डाले सेट तुमने वीडियो. भैंस भारी रहती है अपने पास में.
तर मित्रांनो, जर तुम्हाला अशा टॉप क्वालिटीच्या मोठ्या मोठ्या म्हशी घ्यायच्या असतील तर शेटचा नंबर दिलेला आहे. वरणगाव, जळगाव वरणगाव आहे मित्रांनो. अरे वा. तर मित्रांनो, अशा म्हशी ना कधी कधी मार्केटमध्ये येतात आणि ती पण लागणमध्ये येत नाही मित्रांनो. तोल्यावरचे तुम्हाला जरूर तुमचं बाजार आहे.
देख लो सेठ भैंस क्या है,
अरे वा. दूध दूध कितना है इसको?
दूध अभी नौ लीटर दूध है इसमें.
नौ लीटर दूध है. अरे वाह, चौबीस लीटर की भैंस है.
हाँ, चौबीस लीटर की भैंस है, दोनों टाइम चौबीस लीटर दूध देते. ये लड़का है मेरा है, देखो ये दूध काट रहा है उसका, निकाल.
जी जी, बहुत बढ़िया. ये निकलता क्या? जी जी.
हाँ आसिफ.
क्या नाम है भाई अपना? आसिफ भाई क्या? आप दूध निकालते क्या?
हाँ हाँ, सवेरे पाँच में, शाम में चार अभी.
कितना दूध देती है भैंस? ऐसा है क्या? अरे वा.
हाँ किशोर.
तर मित्रांनो, अशा म्हशी कधी कधी मध्येच तुम्हाला लागणमध्ये पाहायला भेटेल बाजारामध्ये. सहसा तुम्हाला दुधाची भेटून जाईल, पण तुला आपलं लागणमध्ये येत नाही मित्रांनो गावांमध्ये. आता इकडे पण तुम्हाला सर्व तुम्हाला तोलावरचे आपला सॉरी लागणीच म्हशी पाहायला भेटणार आहे. आता बरेचसे व्यापारी मित्रांनो इथूनच म्हशी खरेदी करतात आणि तिकडं दुसऱ्या बाजारामध्ये विकतात. तर मित्रांनो, या सुद्धा इथं सुद्धा तुम्हाला लागणी म्हशी पाहायला भेटणार आहे. आता तर पूर्ण बाजार बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.